चार्वाक म्हणजे चारू अर्थात गोड, मनाला रुचेल तेच आणि वाक म्हणजे सांगणारा असा अर्थ सांगता येतो. चार्वाक ही एक चार्वाक दर्शन या नावाने ओळखली जाणारी विचारपरंपरा वेदांइतकीच प्राचीन आहे. तिचे खरे नाव लोकायत किंवा बार्हस्पत्य मत असे आहे. लोकायत हे आन्वीक्षिकी म्हणजे तर्कविद्येचा भाग आहे. अशा जडवादी व भौतिकवादी अवैदिक तत्त्वज्ञानाचे चार्वाक हे पुरस्कर्ते होते. लोकायत या दर्शनाचा महत्त्वपूर्ण प्रणेता असलेल्या चार्वाकाने वेदप्रामाण्य, ईश्वराचे अस्तित्व, पुनर्जन्माचा सिद्धांत, यज्ञादी कर्मकांडांची उपयुक्तता हे सर्व एकाच वेळी नाकारले. केवळ प्रत्यक्ष प्रमाण मानले. चार्वाक हा प्रखर बुद्धिप्रामाण्यवादी होता. लोकायत म्हणजे इहलोकविषयक प्रणाली. लोक म्हणजे इहलोक आणि आयत म्हणजे आधार. दुसराही एक अर्थ आहे. लोक म्हणजे सामान्य जन. या समाजाला जे व्यवहारात दिसते ते लोकायतिक. प्रत्यक्षवाद लोकायतिकांचा आधार होता, तर प्रामाण्यवाद आस्तिकांचा पाया होता. लोकायतिकालाच पुढे चार्वाक दर्शन असे नाव मिळाले. चार्वाक दर्शनात प्रत्यक्ष हेच प्रमाण आहे. या शब्दात प्रति आणि अक्ष अशी दोन पदे आहेत. अक्ष म्हणजे इंद्रिय. त्यामुळे प्रत्यक्ष म्हणजे इंद्रियांना अनुभवता येते ते. शब्द आणि अनुमान याला मर्यादा आहेत. यामुळे आत्मा, ईश्वर आणि स्वर्ग या गोष्टींना या तत्त्वज्ञानात स्थान नाही. चार्वाक मताप्रमाणे जे ज्ञान इंद्रियांच्या द्वारे बुद्धीला होते तेच अस्तित्वात आहे असे समजले जाते. चैतन्य हे जडापासूनच निर्माण होते. चैतन्याला वेगळे अस्तित्व नाही आणि देह नष्ट झाला की ते नष्ट होते. आकारामुळे निराकाराचा भास होतो. निराकार असे काही नाही. फक्त आकारच आहे. निर्माण झालेल्या ध्वनीमुळे आधी शांतता होती असे वाटते. शांतता असे काही नसते. चार्वाक तत्त्वज्ञान जडवादी असल्याने ही दृश्यसृष्टी केवळ जड द्रव्यांची परिणती आहे असे ठाम मत या दर्शनाने मांडले. भूतेभ्यः चैतन्यम हा त्यांचा मुख्य सिद्धांत आहे. हे जड पदार्थ परस्परांच्या संपर्कात येतात आणि आकार धारण करतात आणि हे विश्व साकारते. ते घटक विशिष्ट प्रमाणात एकत्र येतात आणि निरनिराळे देह उत्पन्न होतात व त्यात चैतन्य स्वयं उत्पन्न होते. अंतर्भूत घटकांचे प्रमाण बिघडले की देह किंवा आकार नष्ट होतात. चैतन्यही नाश पावते. हाच मृत्यू. चैतन्य किंवा आत्मा जडाहून वेगळा नाही. तो देहात येतो, देहातून जातो ही कल्पना वेडगळपणाची आहे असे स्पष्ट मत या दर्शनात आढळते.
शहाण्यांनी या जगात शेती, गोपालन, व्यापार, प्रशासन सेवा इत्यादी कामे करून मिळालेल्या द्रव्याच्या साहाय्याने सुखोपभोग घ्यावेत हाच लोकायतांचा आदर्श आहे. पंचज्ञानेंद्रियांनी ज्याचा अनुभव घेता येतो तेवढेच खरे. म्हणून आकाश हे महाभूत ते मानत नाहीत. लोकायत तत्त्वज्ञानानुसार महाभूते म्हणजे पृथ्वी, जल, तेज, वायू ही चार तत्त्वे. यांच्या संयोगास शरीर, इंद्रिय अशा संज्ञा आहेत. त्यातून चैतन्याची निर्मिती होते. चेतनायुक्त शरीर म्हणजेच पुरुष. प्रत्यक्ष हेच प्रमाण आहे, अनुमान प्रमाण नाही. त्यामुळे परलोक अस्तित्वात नाही. अर्थ व काम हेच पुरुषार्थ आहेत. वेद वाङ्मय हा धूर्तांचा प्रलाप आहे. आत्मा नाही, त्यामुळे अर्थात पुनर्जन्म नाही. श्राद्ध, पक्ष इत्यादी पितरांसाठी करावयाचे विधी त्यांना पटत नाहीत. आत्मा म्हणजे जे दिसते शरीर ते नाही आणि जे दिसत नाही आत्मा तो आहे असे म्हणणे. परलोक मानत नसल्याने कर्मविपाक सिद्धांतावरही विश्वास नाही. तरी या जन्मी जे करायचे ते करून घ्यावे, पुढचा जन्म वगैरे नसतो हे त्यांचे मत आहे. प्रत्यक्ष या एकाच प्रमाणाद्वारे परिस्थिती यांची चिकित्सा करून सत्यासत्यता पडताळून पाहता येते असा सिद्धांत चार्वाकांनी मांडला. ज्ञानेंद्रियाच्या आधारे होणारे ज्ञान हे मुख्य प्रत्यक्ष प्रमाण. निसर्गातील गोष्टींचा परस्परांशी संबंध असतो. जसे धूर आणि अग्नी, पाऊस आणि मृदगंध अशा रीतीने एकमेकांशी संबंधित गोष्टींचे ज्ञान हे प्रत्यक्ष प्रमाणानुसार झाले नाही तरी अनुमानाने ओळखता येते हे अनुमान प्रमाण. ज्याला पदार्थाचे सत्य ज्ञान झाले आहे अशा खरे बोलणाऱ्या माणसाने पाहिलेले व सांगितलेले ज्ञान हे शब्दप्रमाण अशी चार्वाकांनी या तीन प्रमाणांची मांडणी केली होती. इतर ज्ञानप्रमाणांच्या मर्यादा विशद करताना हे दर्शन म्हणते, शब्द हे प्रमाण नव्हे, कारण हे शब्द कोणीतरी उच्चारलेले असतात, त्यांचे नंतर संकलन होते. उच्चारणा यांची पात्रता काय हा वादग्रस्त विषय होय. अपौरुषेय वेदांतले शब्दप्रमाण मानले तर हाती काय येते? जरभरी तुरभरी असे निरर्थक शब्द वेदांमध्ये आढळतात. शिवाय स्वयं बहिणीने आपल्या भावाला कामपूर्तीसाठी गळ घातली अशा अर्थाचे मंत्र वेदांमध्ये आहेत असे हे शब्दप्रमाण धरायचे? हे वेडेपणाचे लक्षण की पांडित्याचे? म्हणून वेदप्रामाण्य कुचकामाचे ठरते. अनुमान हेही तसेच. कशाचा तरी अनुभव घेऊन कोणीतरी काही अंदाज बांधतो. धूर असेल तिथे विस्तव असतोच हा स्वयंपाकगृहातील अनुभव घेऊन डोंगरावर धूर आहे त्या अर्थी तिथे आग आहे असा अंदाज करता येईल. पण याला कित्येक मर्यादा पडतात. प्रत्येक व्यक्तीगणिक अनुमान वेगळे असू शकते. प्रत्येक प्रसंगात ते उपयुक्त ठरेलच असे नाही. म्हणून अनुमान प्रमाण या दर्शनाने अंशतः बाद ठरवले आहे.
तर्क व प्रमाणांच्या आधारे धर्मशास्त्रांची कठोर चिकित्सा चार्वाकांनी केली. लौकिक अनुमान व अलौकिक अनुमान असे अनुमानाचे दोन भाग करून अलौकिक अनुमान चार्वाकांनी नाकारले आहे. लौकिक अनुमानाचेही व्यावहारिक व तात्विक असे दोन भाग करून तात्विक अनुमानाच्या मर्यादा स्पष्ट केल्या आहेत. देहाहून वेगळा असा आत्मा नसतो. पुनर्जन्म, स्वर्ग नरक, ईश्वर, मोक्ष इत्यादी अलौकिक गोष्टींचे अनुमान त्यांनी नाकारले आहे. वरील गोष्टी नाकारल्यामुळे धर्मशास्त्रांनी उभारलेला अलौकिकाचा सारा पसाराच अर्थहीन होतो. अनुमानामुळेही पूर्ण सत्य कळत नाही. अनुमानाने मिळणारे ज्ञान हे व्यवहारोपयोगी असते, ते पूर्ण सत्याचा बोध करून देत नाही. त्यामुळे अनुमानाच्याही मर्यादा ओळखल्या पाहिजेत. ऋषी, मुनी, धर्मसंस्थापक, प्रेषित इत्यादींनी केलेली अनुमाने हे पूर्ण सत्य आहेत असे मानल्यामुळे आपले खऱ्या सत्याचे ज्ञान अपुरेच राहते. धर्मशास्त्रे सर्वश्रेष्ठ व स्वयंभू मानल्यामुळे ती खोटेपणा, आत्मविसंगती व पुनरुक्ती या दोषांनी काळवंडली आहेत असे चार्वाक म्हणतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यापैकी मोक्ष हा परमपुरुषार्थ सर्वश्रेष्ठ मानला जातो. जन्ममरणाच्या फेऱ्यांतून आणि दुःखातून सुटका असे मोक्षाचे वर्णन केले जाते. चार्वाकांनी हा मोक्ष नाकारून पारतंत्र्य म्हणजे बंध आणि स्वातंत्र्य म्हणजेच मोक्ष ही संकल्पना मांडली. चार्वाक अर्थ आणि काम असे दोनच पुरुषार्थ मानित होते. पण धर्म नाकारताना पारलौकिकाचे फळ देणारे साधन म्हणून तो नाकारला आहे हे लक्षात घेतले पाहिजे. शिस्त आणि व्यवस्था हे महत्त्वाचे आहेतच, पण त्यासाठी समाजाचे नियमन करणारी दंडनीती चार्वाकांनी ग्राह्य मानली आहे. धर्म परलोकात सुख देणारा, पुण्यकृत्य परलोकात सुख देणारे, पाप परलोकात दुःख देणारे ही धर्माची संकल्पना चार्वाकांनी नाकारली. पण त्यांनी मानवी मूल्ये नाकारली नाहीत. यज्ञाचे कर्मकांड, त्यात होणारा वेळेचा व द्रव्याचा नाश आणि त्यातील अपरिमित हिंसा हे चार्वाकांच्या यज्ञविरोधामागील कारण होते. चातुर्वर्ण्य हे संस्कृतीचे अधिष्ठान मानायलाही त्यांचा विरोध होता. ऐतिहासिकदृष्ट्या येणारी वंशशुद्धी व तिच्यामुळे येणारा अहंकार यावर चार्वाकांनी कठोर टीका केली. वंशशुद्धी ही वस्तुस्थिती नसून आभास आहे, तो आपले वरिष्ठत्व टिकवण्यासाठी केलेला प्रचार आहे असे चार्वाक मानतात. चार्वाकांनी ऋणाविषयी बेजबाबदारपणा मान्य केला नाही. समाजाला नियंत्रित करण्यासाठी दंडनीती नावाच्या स्वतंत्र विद्येचा पुरस्कार त्यांनी केला. चांगली कृत्ये, न्यायप्रशासन व कल्याणकारी शासन यांचा त्यांनी आग्रह धरला होता. यज्ञाच्या अग्नीत तूप जाळून अलौकिकाच्या अभिलाषा करण्यापेक्षा ते तूप पिऊन शरीर व मन धष्टपुष्ट व समर्थ करा असे लौकिक जीवनाबाबतचा सम्यक अर्थ त्यांनी सांगितला.
प्रस्थापित हितसंबंधांवर आधारलेला धर्म नाकारून विधायक मार्ग दाखवून देण्याचे कार्य चार्वाकांनी केले. ऋणाला भिण्याचे कारण नाही आणि तूप पिण्यातही काही पाप नाही. संकटांनी खचून पिचून जाऊ नका. कर्तबगारीने संकटावर मात करा व स्वतःच्या कष्टाचा आस्वाद स्वतःच घ्या. हाच या तत्त्वज्ञानाचा मूलमंत्र सर्वांनाच सारखा आहे. वेदांच्या परंपरेतल्या यज्ञयाग, पूजाअर्चा, अग्निहोत्र, श्राद्ध, स्वर्ग-नरक, कर्म, कर्मफळ, पूर्वजन्म, पुनर्जन्म, मोक्ष या सर्व कल्पना व कर्मकांड ही लोकांना लुबाडण्यासाठी बनेल हितसंबंधियांनी निर्माण केलेले भ्रमजाल आहे. लोकायतिकांच्या मते उत्पत्ती, स्थिती, लय हे सगळे स्वभावात्मक आहे. विश्वव्यवहाराचे स्पष्टीकरण करण्यासाठी ईश्वर गृहीत धरण्याचे काहीच कारण नाही. ईश्वर, कर्मफल आणि देहाव्यतिरिक्त आत्मा यापैकी काहीच अस्तित्वात नसल्यामुळे कर्मकांडात्मक धर्म पूर्णपणे अनावश्यक ठरतो. त्यांच्या मते असला सगळा धर्म म्हणजे धूर्तांचे कारस्थान असून त्याला मूर्ख लोक बळी पडत असतात. सर्वदर्शनसंग्रहात म्हटल्याप्रमाणे चार्वाकांच्या मते बहुजनांच्या हितासाठी त्यांच्या मताचा आश्रय घेऊन लोकांना कर्मकांडात्मक धर्मातून सोडवणे आवश्यक आहे. जगात दुःखे आहेत हे लोकायतिकांनाही दिसते, पण म्हणून जीवनाकडे पाठ फिरवावी, जपतपाच्या मार्गाला लागावे किंवा संन्यास घ्यावा हे त्यांना मान्य नाही. काटे बाजूला करून मासा खावा लागतो, त्याप्रमाणे दुःखे टाकून व त्यावर मात करून सुखोपभोग घ्यावा असे ते प्रतिपादित. मात्र अग्निहोत्र, भस्मधारण ही बुद्धी आणि पराक्रम नसलेल्यांच्या जीवनाची साधने आहेत हे ध्यानी घ्यावे. पातिव्रत्य हे मूल्य नसून स्त्रियांचे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचे जुलमी पुरुषांचे एक हत्यार आहे. वर्णाश्रम व जातिभेद हे अशास्त्रीय आहेत. या विचारांची विधायक बाजू अशी स्वतःची बुद्धी हेच खरे प्रमाण आहे. हे ऐहिक जीवनच खरे आहे. शेती, व्यापार, गोपालन, प्रशासन आणि उपयुक्त शास्त्रांचे अध्यापन अशा साधनांनी काम करून द्रव्य मिळवावे आणि सर्व सुखोपभोग मिळवून नीतीने जगावे. स्वातंत्र्य हे सर्वश्रेष्ठ मूल्य आहे. लोकायताचे वैशिष्ट्य म्हणजे ते एकमेव दर्शन आहे की ज्यात वेद, परलोक व देव या तिघांनाही फेटाळून लावले आहे. चेतनावाद हा सर्व धर्मांचा अविभाज्य भाग आहे व लोकायतने त्यावर तोफ डागली म्हणून सर्व धर्मीयांनी चार्वाक मतावर कठोर टीकाच केली. वेदप्रामाण्य नाकारल्यामुळे वैदिक धर्माने त्यांना नास्तिक ठरवले व तर ऐहिक सुखाचा आनंद घेणे सुचवल्यामुळे जैन, बुद्ध इत्यादी धर्माच्या तत्त्ववेत्त्यांनीही त्यांची कठोर निंदा केली. मुळात 9व्या शतकातील न्यासमंजरीत एक वचन असे आहे, यावज्जीवेत सुखं जीवेत नास्ति मृत्युरगोचरः. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः.
यावज्जीवेत सुखं जीवेत नास्ति मृत्युरगोचरः यात कुठेही भोगवाद नाही. परंतु तत्कालीन टीकाकारांनी विरोधकांवर टीका करावयाची म्हणून त्याचा विपर्यास करून यावज्जीवं सुखं जीवेत ऋणं कृत्वा धृतं पिबेत हे वचन विद्यारण्य स्वामींनी 16व्या शतकातील सर्वदर्शन संग्रहात भोगवादी लक्षण म्हणून दिले. यावज्जीवं सुखं जीवेत ऋणं कृत्वा धृतं पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः. अजित केशकंबली हा एक प्रख्यात चार्वाक म्हणून ओळखला जातो. चार्वाकवादाच्या इतिहासात हा एक फार मोठा माणूस आहे. ह्याची आणि ह्याच्या मताचे उल्लेख इसवी सन पूर्वीच्या 6व्या शतकापासूनच्या तर इसवी सनाच्या 8व्या शतकापर्यंतच्या साहित्यात अनेक ठिकाणी आले आहेत. ए. के. वॉर्डर तर अजित केशकंबलीनेच लोकायत मताची सुव्यवस्थित मांडणी करून इसवी सन पूर्व 500च्या सुमारास संघटित पंथ निर्माण केला असे मानतात. पाली सूत्रात ह्याच्या बरोबरीने इतर पाच विचारवंतांचा उल्लेख येतो, परंतु त्यांची मते पाहता अजित केशकंबली हाच सर्वात अधिक सूक्ष्म आणि तर्कशुद्ध विचार करणारा पंडित वाटतो व त्या मतांवरून अजित केशकंबलीची शास्त्रशुद्ध विचारपद्धती आणि त्याची बुद्धिनिष्ठा याची चांगली कल्पना येते. बुद्धाच्या पूर्वीच अजितने व त्याच्या पाच सहकाऱ्यांनी ब्राह्मण धर्माविरुद्ध बंड पुकारले. त्यांची चळवळ बुद्धापेक्षाही अधिक पायाशुद्ध आणि कदाचित अधिक प्रामाणिकही होती. पण पुढे बुद्धाचे प्रखर व्यक्तिमत्व, आर्जवी स्वभाव, वक्तृत्व आणि संघटन कौशल्य यापुढे अजित मागे पडला आणि विस्मृतीत गेला. प्राचीन काळी भारतात जी निरनिराळी तत्त्वज्ञाने सांगितली गेली त्यात चार्वाक दर्शनाचे स्थान एकमेवाद्वितीय आहे. बुद्धिवादासाठी, विचारस्वातंत्र्यासाठी उभारलेले ते एक बंड होते. परमेश्वर, स्वर्ग, नरक वगैरे कल्पनांनी बुद्धी विचलित होऊ न देता जीवनाचे सौंदर्य भोगण्याचे ते आवाहनच होते. अंधश्रद्धा आणि दांभिकता यांविरुद्धचा तो एक लढा होता. संघटित प्रयत्नांच्या अभावी लोकायतवादी हे जीवनाला योग्य वळण देण्यात व्हावे तेवढे यशस्वी झाले नाहीत. तरीही भारताच्या वैचारिक इतिहासातील लोकायत दर्शनाचे वेगळे स्थान आणि त्याची वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी नाकारता येणार नाही. लोकायतिक हे स्वतः आग्रहाने बुद्धिप्रामाण्यवाद सांगत राहिले आणि लोकायतिकांच्या आक्षेपांना उत्तरे देण्यासाठी वैदिक, बौद्ध, जैन या पंथातील इतर सर्वच दार्शनिकांना कमी अधिक प्रमाणात बुद्धिवादी होण्यावाचून गत्यंतर उरले नव्हते. म्हणूनच भारताच्या सामाजिक जीवनावर या दर्शनाचा प्रभाव पडला असो वा नसो, परंतु ज्ञानमीमांसेच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी केलेली कामगिरी बहुमोल मानावीच लागेल.